तर या सर्जरी एवढ्यासाठीच आमची डॉक्टर मंडळी टीम जसं जेवढं या ब्रेन बायपास करण्यामध्ये डॉक्टरांचं योगदान आहे. डॉक्टर 40इतले आहे, अजून 40 पूर्ण नाही केलेले. देशात जे काय एक 5-6 सर्जन आहेत असे काम करणारे, फक्त एक 5-6 सर्जन आहेत एकूण देशात, त्यापैकी डॉक्टर शिवशंकर मर्जक्के एक आहे. आणि या खेड्यागावात सुद्धा ब्रेनमधले अत्यंत क्रिटिकल सर्जरी जी आहेत, ही बायपास ही त्यातलंच एक आहे. आणि त्यानंतर एपिलेप्सी, फिट्स येतात ना, त्याच्यावर सुद्धा सर्जरी करून अनेको पेशंट त्यांनी आता ठीकठाक केलेले आहे की जे दिवसातनं कधीही फिट्स येत नाही आता त्यांना. आणि त्याच पद्धतीने अन्युरिझम नावाचा एक दुसरा एक सर्जरी आहे की आपल्याशी मागे बोललेले आहे, त्याही सर्जरी सहसा कुठे होत नाही, त्या सर्जरी इथे करतात. त्या मुंबईच्या कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये महिन्याला 2-3 अशी होतात, तर यांच्याकडे ते आठवड्याला 2-3 होतात. आणि विश्वास वाटत नाही की कणेरीसारख्या एका खेड्यागावात इतक्या क्रिटिकल सर्जरी होतात. त्याचं मुख्य कारण आमच्या डॉक्टरचा विशेषतः एकतर त्यांची हातखंड आहे आणि आज वर्ल्ड कॉन्फरन्समध्ये जाऊन ते जगातल्या डॉक्टरांना आता मार्गदर्शन करतात.
गॉड गिफ्ट.
वर्ल्ड हा गॉड गिफ्ट आहे. आणि आज कणेरीची प्रतिनिधित्व ते किंवा कोल्हापूरचे प्रतिनिधित्व जागतिक ह्याच्यावर आता दर महिन्या 2 महिन्याला त्यांचे कॉन्फरन्सेस असतात न्यूरोचे, तिथे जाऊन ते हे सर्व प्रेझेंटेशन करतात. त्यांनाही आश्चर्य वाटतं. यांचे गुरु आहेत, ज्यांच्या हातात हे शिकलेले आहेत, त्यांचे गुरु म्हणतात, अरे मी नाही जे करू शकलो ते तू केलास, मला अभिमान आहे म्हणतात. केरळचे आहेत, ज्या सर्जरी ते करू शकत नाही, पण ते सगळ्यांना स्वाभिमानाने सांगतात माझा एक शिष्य हे सर्व करतो. आणि डॉक्टरांचा डेडिकेशन आणि त्यांना लागणारी ही सर्व मंडळी आहेत ना, ॲनेस्थेटिस्ट आहेत, हेही पश्चिम महाराष्ट्रातले अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण. न्यूरो ॲनेस्थेसी म्हणजे फक्त हे न्यूरोसाठीच ॲनेस्थेसी कसं द्यावं त्याची स्पेशालिटी आहे. आणि या दोघांची टीम जी आहे यांच्याकडे अगदी एक ब्रदर किंवा सिस्टरपर्यंत त्यांना इतकी चांगले तयार केलेले, सर्जरी करून हे घरी गेले की रात्रभर त्यांना झोप लागत नाही. काय कॉम्प्लिकेशन होतात काय, तास 2 तासाला पुन्हा ICUला फोन करून विचारत असतात त्या पेशंटचा काय हालचाल आहे काय. ह्यांच्यापेक्षाही यांच्या असिस्टंट डॉक्टर्स आणि नर्सिंग स्टाफ आहे ते खूपच हुशार झालेले. ते जवळजवळ बाहेरचे एका न्यूरोसर्जन एवढी काम ते आमच्या इथले नर्सिंग स्टाफ करते त्यांची आत्ता. म्हणजे बाहेरचा जो नॉर्मल न्यूरोसर्जन जेवढा काम करतो ना, तेवढी काम आता आमच्या इथली मेडिकल ऑफिसर आणि स्टाफ करत असते. तर हे एक तर त्यांचं स्किल आहे, दुसरं त्यांना लागणारी मशिनरी, डेडिकेटेड मशिनरी जी आहे करोडो रुपये किमतीची, आम्ही कधीही त्यांना हे करत नाही की तुम्हाला कधी काय घ्यावंसं वाटतंय तुमचं तुम्ही घ्या आणि तुमचं तुम्ही बघा. तर त्यामुळे आज जगात जी लेटेस्ट मशिनरी आहे ती त्यांच्याकडे आहे आणि जे अजूनही कुठे कुठे मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये नाही आहे त्या मशिनरी त्यांच्याकडे आहेत. आम्ही म्हणतो जी सुविधा करोडो रुपये खर्च करणाऱ्यांना मिळते ती सुविधा आमच्या खेड्यातल्या लोकांना थोड्याच पैशात किंवा नाही दिला तरी नाही म्हणायचं नाही, पण त्यांना करून पाठवायचं. तर यामुळे सर्व साध्य होतं आहे आणि लोकांचाही विश्वास आहे, एक श्रद्धा आहे आणि एक धार्मिक क्षेत्र आहे. जसं शिवशंकर म्हणाले मगाशी की एक लोकांचा एक विश्वास आहे, फक्त त्या विश्वासाला पात्र राहण्याचा आम्ही सगळेजण प्रयत्न करतो, बस एवढंच. त्या विश्वासाला कुठे तडा जाऊ नये आमच्या कोणत्याही कृतीतनं, एवढीच काळजी घेतो आम्ही. बाकी सर्व ही मंडळी करतात, आम्ही कधीही त्यांना विचारत नाही आज तुम्ही काय केलं. आत्ताही तुमच्या जवळ आल्यानंतरच मला बऱ्यापैकी कळलं की इतकं क्रिटिकल सर्जरी, ते नेहमी सांगत असतात मला आज इतकं क्रिटिकल सर्जरी झाली, इतकं झाली. आम्ही म्हणतो होय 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 होय, पण आता ते पाहिल्यानंतर लक्षात आलं की इतकं कठीण असते, म्हणजे केसा एवढा आणि त्याला चिरायचं, चिरून त्याला शिलाई मारायचं दोन्ही साईडला, कठीण काम आहे. तर आपल्याला विनंती आहे की ही सामान्य लोकांना बातमी पोचवावी आणि लोकांनी येऊन त्याची सेवा घ्यावी.